नाही म्हटलं का ये मा मागा लागली होती.
तुला अक्कल आहे का? तुला अक्कल आहे का?
हेच मागा लागली होती मा.
नंबर दे लवकर. नंबर घे रे, नंबर पहिले. बाप्पाचा नंबर दे. कुठे राहतो उंदरेमध्ये तो?
तू का कर रहा है वैसे रे?
मग उंदरी काय?
तो फिर ऐसे काम कर रहा है मादर?
अरे त्याच्यात मैं ऐसे काम करता नहीं, उसने मेरे को प्रपोज करी थी.
हाँ, तेरी माँ बहन नहीं क्या?
है ना, मेरे को उसने
सबको माँ बहन है.
हाँ?
हर जगह मेरे पीछे लगी थी और तुम मेरे पूरा कॉल हिस्ट्री हर चीज चेक कर सकते तुम.
तू तुम्हारे के झालो ऐसा काम कर रहे काय रे?
तू आज उसका नाम ले रहा है, फिर माधव उसके साथ में हेरा कैसे गया?
हाँ? गहरा काय?
लोक विचारतात, तूच तिच्यामागे लागला होतास ना? पण आज समोर उभा आहे तो आणि स्पष्ट सांगतोय, हीच माझ्यामागे लागली होती. तिचा चेहरा शांत आहे, नजर खाली आहे आणि ओठ बंद आहेत. बोलत नाहीये ती, पण तिचं मौन सगळं काही बोलून जातंय. खरंच सगळ्यांपुढे प्रश्न उभा करतो हा क्षण. खरं कोण, खोटं कोण? प्रेमात फसवणूक कोण करतं? नेहमीच मुलगाच दोषी असतो का? कधी कधी चेहऱ्यावरचं निरागसपणही एक भूमिका असते आणि कधी कधी जे बोलतोय ते खरं असतं, पण ऐकायला कोणीच तयार नसतं. हा व्हिडिओ काहीसा वेगळा आहे, कारण इथे तो बोलतोय, ती गप्प आहे, पण लोकांनी आधीच निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात. समाजात मुलगाच चुकीचा ही संकल्पना इतकी पक्की झाली आहे की मुलाची बाजू ऐकून घेणंही बंद केलंय आपण. पण आजचा हा प्रश्न, एकदा तरी थांबा, बघा आणि स्वतःला विचारा, विश्वास ठेवावा कुणावर?